नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या Manmouji यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि पाठी बघताय पप्पांना मी चाललोय सोडायला. आणि पहिले तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आत्ता निघतोय आम्ही ठाण्याला आणि लवकर जातोय कारण अ, तुम्हाला तर माहिती आहे आता ते मोर्चा आहे मराठ्यांचा. सो तो जर अ, आता मुंबईकडे आता रवाना होतोय, जर तो आला तर मग आपला रस्ता पण ब्लॉक होईल आणि आपल्याला जायला मिळणार नाही. आणि आपण चाललो आहे बाईकने, सो पटापट निघूया. आपल्या सोसायटीमध्ये पण अ, अ, प्रजासत्ताक दिनाची म्हणजे स- याची तयारी चालू आहे झेंडावंदनची, पण अ, ती दहा साडेदहाला आणि आता वाजलेत पावणे नऊ, आपल्याला पण उशीर होईल. सो आपण निघतोय पटापट. चला पुढचं काय आहे ते तुम्हाला सांगतो नंतर. हा, निघूया. हा चला. बाबू आपला झोपलाय, आपण आलोय आता पोचलोय घरी. पप्पांनी स्वेटर वगैरे काढलाय, थंडी वाजली मजबूत त्यांना. आता निघालोय आम्ही काल्हेरला. सो आमचा काही प्लॅन आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. म- मित्र आहे सोबत आणि काल्हेरला एक अ, मित्र आहे विशाल म्हणून, सो त्याला आपण पिकअप करूया आणि निघूया. तर आता आम्ही ऑन the वे आहेत आता. Actually Shri Ganesh snacks corner, भूक पण लागलेली आणि त्यामुळे आता थोडंफार खाऊ आणि मग निघूया. तर इथून हार्डली अर्ध्या तासाचं आहे आपलं घर. पटापट निघूया, बघू कोण कोण काय काय घेत आहे. आम्ही दोघांनी वडापाव घेतलाय आणि हा मिसळपाव घेणार आहे. चला पटापट खाऊया आणि निघूया. तर आता आम्ही निघतोय, झालं आमचं नाश्ता वगैरे करून, सामान पण बघू शकता. ठीक आहे चला, तिकडे तर गेल्यावरती भेटतो आता तुम्हाला. ॲक्च्युली हा जो टर्न आहे ना तो आम्ही दोघं तर आम्ही दोघं म्हटलं आलो इकडे, पण अं, एक जो मित्र आहे तो सरळ गेला, तर त्याला फोन करून बोलवलं आहे, बघू येतो का. तो फायनली मित्र आला, चुकलेला रस्ता, आता निघूया आपण चला. सो फायनली आपण आता घरी पोहोचलोय आणि आपले मित्रसुद्धा आलेत आणि अं, इथे आतमध्ये आहेत ते. अं, तर मित्र आपले आणि इकडे तुम्ही बघू शकता ही आपली संध्याकाळची रेसिपी आहे. हे prawns आहेत आणि
हे दाखव.
हे बोंबील आहेत, मांदेली.
हे इकडे दाखव. हे बोंबील, हे मांदेली.
हां बोंबील आहेत आणि हे मांदेली.
रुपेश, हे दाखव.
टोटल चौघे जण आले. आणि अजून जे दोन मित्र आहेत तर एक मित्र गावी गेलाय काही पर्सनल कारणास्तव आणि दुसरा आहे तो अ, मोर्चाला गेलाय. अ, मोर्चा मराठी मराठा मोर्चा चालू आहे आरक्षणासाठी. तर मग तो मे बी येईल एक दोन तासामध्ये. तर मग आपली रेसिपी तेव्हा जेव्हा चालू करू आपण बनवायला तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. मी चाललो आहे आता बाकीचं सामान आणण्यासाठी, जे छोटं मोठं लागणारे chicken mutton ते पण आहे, आणि अजून मसाले वगैरे जे लागणारे चाट मसाला वगैरे ते सगळं आम्हाला लिस्ट दिले विशालने. सो आम्ही चाललो आहे आता ते आणायला. बाकीचे हे दोघे जण बसून
बाहेर ओपन राहील थोडं. एक डिश घे,
हे prawns वगैरे सगळं हे करणार आहेत. कोणती डिश
एक डिश घे, मोठी घे, ताट घे.
हे सगळं सोडणार आहेत. ठीक आहे, आम्ही जाऊन येतो मग. चला वैभव सर.
या.
हां, तुम्ही इथं बघू शकता लहान पोरांनी कसं एकदम व्यवस्थितरित्या प्रत्येकाची कला दाखवले. इथे तिरंगाच काढलाय पण वेगवेगळ्या पद्धतीने काढलाय. जसं की इथे इंडिया गेट, इकडे जसं चंद्रयान वगैरे काढलंय. खूप छान. पण आपण नव्हतो, आपण हे मिस केलं. असो, टाक याच्यामध्ये. चला आता एक एक वस्तू आपण घेऊया, काय काय लागणार आहेत ते. सो दही घेतलं ना, अजून चाट मसाला कुठे ते बघूया.
मसाला तिथे आहे.
जसं जमतंय तसं पटापट घेऊया आणि मग निघूया. परत mutton आणि chicken पण घ्यायचं आहे, ते आपल्याला बाहेरून घ्यावं लागेल. आमचे तुम्ही बघू शकता बॅग बघा किती भरले, एवढं आम्ही सामान घेतलं आहे. तर आम्ही barbeque साठी तार घेतले. आता बघूया संध्याकाळी तुम्हाला दाखवतो पूर्ण बेंड होऊन.
ह्याच्यात mustard oil,
Mustard oil,
Kashmiri लाल, तंदूर मसाला, शेजवान चटणी, एक लिंबू
ओके, हां ओके, एक लिंबू. आता इथे अंड सांडले थोडं,
आणि एक व्हाईट,
आणि एक एक वाईड, ओके, थोडासा सोया सॉस, ओके.
एक व्हाईट एक व्हाईट आणि थोडासा सोया सॉस.
तीन तीन तेल टाकलं.
आता आपण याच्यात थोड्या वेळाने दही टाकू. दहीचं पाणी काढायला तिथे ठेवले आपण.
ओके ओके.
दहीचं पाणी निघालं की मग
आता तुम्ही इथे बघू शकता इथे दहीचं पाणी काढायला ठेवलं. ते झाल्यानंतर मग याच्यात ते सगळं मिक्स करायचं आहे ना.
हो
ओके. ही रेसिपी नक्की कोणती आहे, याला नाव काय आहे या रेसिपीला?
तंदूर.
तंदूर.
हां, जेव्हा आपण तंदूर बनवतो chicken किंवा mutton किंवा फिश तंदूर बार्बिक्यूसाठी तो मसाला आहे.
हां, ओके ओके. बघा आता हे सगळं मिक्सअप करून घेतलंय व्यवस्थित. थोड्या वेळाने आपण दाखवूया तुम्हाला आता जसं होईल तसं. आपल्याला याचं बोनलेस काढायचं आहे. हे तुम्ही chicken बघू शकता.
एवढा आता याचा कसं बोलनेस करूया.
वाटलं होतं काय ते गडबड. बकरा जाऊन असंच आणशील आता.
नाही नाही, त्याच्याकडून बोलतो आता बोनलेस, ते थाईस बीस बोलत नाही आता.
हा.
थाईस थाईस का
सो वैभव आपला मेहनत करतोय या गोष्टी. वैभव खूप मुलगा चांगला आहे आणि त्याच्यासाठी कोण पोरगी असेल तर बघा तुम्ही, कारण घरचं पण तो काम करू शकतो व्यवस्थित रे.
घर होऊ शकतो.
<laughs> घरजावई पण होऊ शकतो. तो थोडा लाजतोय.
हे बघ, हे पण दाखव. हे आपण अं, मसाला लावून ठेवलाय, बोंबील आणि मांदेली.
आणि हे मसाला लावून मांदेली ठेवलेत आणि बोंबील आणि मांदेली आणि prawns.
prawns आपण अं, दोन प्रकारचे केले.
ओके
याचा आपण सुक्का करणार आहे, प्रॉन्स सुक्का नंतर हळद आणि मीठ.
ओके पण याच्यामध्ये तू काय हळद टाकली का? अच्छा, हळद आणि मीठ टाकले. ओके.
आणि याचा आपण तंदूर करणार आहे, prawns तंदूर.
आणि हे करणार आहेत prawns तंदूर, याची वेगळी ती रेसिपी.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे
विशाल,
आपण टोटल बनवणार आहे prawns सुक्का, chicken आणि mutton तंदुरी आणि prawns तंदुरी आणि बोंबील आणि मांदेली फ्राय.
खूप हां ओके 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 okay okay आणि प्लस अजून हे तर chicken झालं, अजून mutton पण यायचं.
हे विशाल, बाकीच्यांकडे काहीच
म्हणजे तुम्हाला भरपूर रेसिपी आज बघायला मिळणार आहे.
ह्याच्यात काहीच नाही रे वास. ह्यांना ह्यांना जाणारच ना mutton आणायला.
हां
याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकले आणि याच्यामध्ये अजून काय तेजपत्ता वगैरे टाकायचा असेल तर ते पण टाकतो. हे पण परत आता मिक्स करून घ्यायचं. मध्ये काश्मीरी लाल पावडर ना, काश्मीरी लाल पावडर. आणि तिकडे दह्यामधून पाणी काढायचं काम चालू आहे.
हे हलू का विशाल जरा? हलू हलू का?
हां
हलू.
हां हां मिक्सअप कर.
हां कर ना.
ओके. तर प्रसाद पण आपला रेसिपीमध्ये मध्ये शिकतोय. हां, बस एवढंच मिक्सअप करणार आणि बोलणार की मी शिकलो म्हणून.
लग्न केलंय ना.
ठीक आहे. हां, लग्न केलं आहे ना.
अरे हा रे, लग्न केलं ना.
<laughs>
चल आले.
सो दह्याचं पाणी काढून, दह्यामधून पाणी काढून झाल्यानंतर हे असं सगळं दही याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
अरे तू पण येडा आहे, असं तर एवढंच होतं, एक किलो होतं ना?
त्याला टाकायचं धुवायला.
एक किलो दही आहे ना? नाही, अजून बाकी आहे थोडं, अर्धा किलो दही आहे.
नाही नाही, अर्धा किलो, हा अर्धा किलो तो सुक्यासाठी ठेवलाय.
आणि हां, ओके ओके
अरे खाली सांडत
ठीक आहे. हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं परत.
काय रे.
हे तुम्ही बघू शकता असं एकदम मिक्स झालं आहे आता. आणि आता पुढची रेसिपी म्हणजे आम्ही आता चाललो आहे mutton चं बोनलेस बोनलेस आणायला आणि chicken चं बोनलेस आणायला, कारण हे प्रॉपर नाही आहे, अजून आम्हाला पाहिजे. सो पाव किलो अजून आम्ही आणणार आहेत.
कापून घे ना.
अरे मग धुवू नको.
अरे अगं हे कर ना, काप ना, त्यांचं हे कर.
<laughs> हा प्रसाद आणि मी एवढी मेहनत करून म्हणजे तिथपर्यंत गेलो, दोन वेळा जाऊन आलो आणि हे आयते फक्त एकदा kitchen साफ केल्याने आम्हाला ऑर्डर देतात ही लोक.
ए chicken बोनलेस काढून दिलाय, कोल कोलबी साफ केले.
काय बोलणार, काय chicken बिकन नाही बसलाय कसं तू, काय कोलंबी साफ केली नाहीये हे नको सांगू.
अजून अजून संध्याकाळी मच्छी फ्राय करायची आहे.
आणि हा आमचे cook, हे आता आम्ही त्यांना ओरडल्यानंतर ते हे आले तिकडे.
हे काय टाकलं? हे चाट मसाला ना?
जिरा पावडर, जिरा पावडर,
नाही सॉरी, जिरा पावडर टाकले. आणि याच्यात ऑलरेडी मी बाहेर गेलो तर ऑलरेडी chicken मिक्स केला आहे त्याच्यामध्ये. सो आता आम्ही mutton पण आणलं आहे आणि chicken आम्हाला कमी पडत होतं म्हणून परत आणलं पाव किलो.
ब्लॅक पेपर,
हां, हे ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर आहे ही. तर नीट तुम्ही रेसिपी समजून घ्या, तुम्ही ही घर बसल्या बनवू शकता. काय त्याच्यामध्ये एवढं रॉकेट सायन्स नाही आहे. नाही मला येत नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण त्यांनी आपल्याला सोप्या पद्धतीने सांगितले. ओके,
ठीक आहे.
ते I think चिकनच असेल. हां, ते सगळं बोनलेसच आहे.
<laughs> आता मला खरं खरं सांग रुपया कुठं नको बोलू.
काय
हे कुठल्या पार्टचं आहे?
अरे बाबा, सो ॲक्च्युली हे बोनलेस आम्ही आणले ते माहिती नाही कोणत्या पा पोर्शनचं आहे, थाईचं आहे की चेस्टचं आहे.
चेस्ट येते.
चेस्टचं आहे ना, माहिती नाही. सो हे पण आता आपल्याला याच्यामध्ये मिक्सअप करायचे आहेत आणि प्लस मटणाचा पण सेम ह्याच्यामध्ये मिक्सअप करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो मी. सो इथे मटणाचं करून ठेवलं आहे आणि चिकनचं करून ठेवलं आहे. आणि आता कुकर शिजत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय टाकलं आहे, तेजपत्ता आणि काय टाकलं अजून, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग, दोन
दालचिनी, काली मिरी, लवंग आणि दोन इलायची.
बिर्याणी बनवली.
इलायची. हे हे कशासाठी, ही कोणती रेसिपी?
हे आपल्याला mutton कसं mutton शिजायला खूप वेळ लागतो.
बरोबर,
barbeque barbeque करायला ते आपल्याला एक दीड तास लागणार. तर आपण ह्याच्यात अर्धा शिजवून घेणार mutton शीट कुकरच्या शिट्ट्या लावून, आणि नंतर मग barbeque करणार, ज्याच्याने पंधरा ते वीस मिनिटात शिजणार ते.
ओके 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 म्हणजे लवकर शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये पहिले शिजवतो.
हां, आणि याचा आपण नंतर soup पिऊया, soup प्यायचं.
ओके ओके, soup पण याचा होणार आहे. सो आम्ही तो तुम्हाला ते पण दाखवणार आहे.
हे चमचा कशाने घेतलं
आणि ते बघू शकता की किती मसाले वापरले जात आहेत.
ए जर मीठ आणि मीठ मोजून घे ना डायरेक्ट. मीठ मीठ आणि मीठ पण आण.
आणि विशालने ॲक्च्युली हॉटेल मॅनेजमेंट नाही केलं आहे, पण तो शिकला आहे व्यवस्थितरित्या.
एक दिवसात मीठ पण असतं.
आम्हाला तेवढं नाही जमत आहे, पण आम्ही पण त्यांनी आम्हाला सोप्या पद्धतीने जर अजून काही गोष्टी सांगितल्या तर आम्ही शिकण्याचा प्रयत्न करू. पण त्याच्यामुळे एक लॉस असा आहे की जर बायकोला कळालं की आम्हाला ह्या गोष्टी येतात तर विनाकारण ते आम्हाला कामाला लावतील. तर जोक्स मारला मी, एक जोक केला फक्त.
घे ना, तो घे ना तिथे बाहेर.
सो आता हे mutton टाकण्याची प्रक्रिया चालू आहे.
तिच्यात मीठ कुठे ठेवलंय?
तर याच्यामध्ये आता दोन चमचे मीठ टाकला.
नाही आहे का काही नाही आपलं हे लावून
नाही आहे लवंग ॲक्च्युली संपली असेल.
अरे काय ना, अरे
आणि तुम्ही हळद बघू शकता, हळद किती टाकायची विशाल?
नॉर्मल सुपासाठी करतोय आपण ते.
दोन चमचे आपण हळद टाकले,
तीन चमचे ना लागेल तशी.
लागेल तशी म्हणजे आपल्या याच्यानुसार. आणि याच्यामध्ये टाकले धने. आता मस्त,
आपल्याकडे गरम मसाला नाही आहे म्हणून आपण हे करतोय.
म्हणजे ॲडजस्टमेंट होऊ शकते तेवढी. ओके, लवंग नाही आहे आपल्याकडे पण होऊ शकते.
झाकण.
ते काय करणार आहेस?
कोलंबी फ्राय एकदम सोपी आहे.
अच्छा, कोलंबी फ्राय, जे आपली ही जी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार नाही, नाहीतर तुम्ही मध्ये स्किप.
तेल कुठे? तेल कुठे? तेल तेल कुठे आहे? सगळ्यात कमीत कमी तेल टाकायचं, कमीत कमी
सगळ्यात कमीत कमी तेल टाकायचं.
कुठल्याही जेवणात.
ते सुकं करतोय दादा, सुकं बनवतोय तुला ते.
याच्यात ॲक्च्युली मीठ कमी होतं, तर आम्ही आपण परत टाकले आता चवीनुसार. बस झालं ना?
mutton पण झालं ना त्याच्यात.
ओके.
सांग ना, तू टेस्ट केलीस म्हणून सांग ना.
आणि ॲक्च्युली हे जे आहे ते आपलं काळा मीठ आहे याला.
काळा मीठ, काळा मीठ.
हां हां हे बघा, हे काळा मीठ आहे, पण तुम्ही शब्दशः अर्थ घेऊ नका. याचा कलर जरी वेगळा असला तरी याला काळं मीठ बोललं जातं. तो आता आपण त्याच्यामध्ये टाकले, मस्त टाकले याच्यामध्ये. आता बघा कोलंबी दिसायलाच एवढी भारी दिसते ना.
आयुष्यात एवढा कंजूसपणा करू नकोस.
आता याला आपण शिजून घेऊया थोडं,
ही आणि हे नाही टाकलंस.
शिजून किती, दहा पंधरा मिनटं,
पाच मिनटं.
दहा पाच मिनटं.
उघड उघड.
त्याच्यामध्ये दही टाकणार आहेत.
ते बडीशेप नाही दिले ना?
किती टाकले काकाची दही? अर्धा, हा पाव किलो दही पूर्ण टाकून द्यायचं
पाव किलो, पाव किलो दही.
कुठलं बडीशेप नाही तुमच्याकडे?
आहे ना.
तो
अरे आमची रेसिपी चालू आहे, तुझं काय मध्येच बडीशॉप चालू आहे? ते पाव किलो मस्त.
आता याला सुकवायचं, पूर्ण पाणी सुकेपर्यंत फास्ट गॅसमध्ये
हां अच्छा, ओके ओके. तर किती वेळ जाईल त्या गोष्टीसाठी?
दहा मिनटं,
दहा मिनिटात होऊन जाईल. ओके, वरती झाकण मारायची गरज आहे नाही.
काहीच नाही.
ओके, बघा आताच एकदम दिसायला पण एकदम हे वाटते, अट्रॅक्टिव्ह वाटते, टेम्पटिंग वाटते, खूप छान. ॲक्च्युली आपलं ते त्या भांड दुसऱ्या भांड्यामध्ये होतं आणि आपण ह्या भांड्यामध्ये गेलो, ते पाणी वगैरे सुकवलं आणि त्याच्यानंतर ही असं झालं.
थांब जरा, हे टाकतो ना.
आता याच्यामध्ये तुम्हाला जे बोललो mutton आणि ऑलरेडी chicken शिजत आहे,
ते दही पाहिजे का तुला?
नाही,
तर याच्यावरतून अशी मस्त कोथिंबीर पण टाकायची आणि तुमची डिश आता तयार आहे. म्हणजे एक तर आपली रेसिपी आता कंप्लीट झाली, तर बाकीच्या रेसिपींकडे आपण वळूया. आणि वैभव आता टेस्ट करून एक सांगणार आहे की कशी टेस्ट आहे ते.
मस्त आहे.
मस्त, एक नंबर.
क्या बात है, क्या बात है. हे पण हे प्रॉनचा वेगळा प- प्रकार आहे,
त्याच्यात झाकण ठेव नंतर विशाल.
चहाची जाळी कुठे आहे?
तंदुरी prawns. तर याची पण रेसिपी अजून बाकी आहे.
काय काढतोय त्याच्यात?
सो आपल्याकडे नाही बोलायला गेले तर अजून दोन तीन रेसिपी आहेत.
काय काढू?
सो हे करू.
तू पहिला mutton तो अगोदर राहू दे तसाच. ए हा राहू दे, तू फक्त mutton काढून घे त्यातला, बाकीचं सगळं तसंच राहू दे.
ओके, याच्यामध्ये टाकलं याच्यामध्ये. मी पण खाऊन बघितली ती कोलंबी, एकदम मस्त झाली. आणि याच्यामध्ये आता मगाशी मीठ नव्हतं, ते मीठ टाकलं, खूप छान झालं.
ते हे दे जाळी कुठे ती जाळी जाळी
सो आपण हे काढून घेऊया आणि राहिलेला तो soup आपल्याला प्यायला होणार,
हे आली
हम्म
पिण्यासाठी होईल आता ते.
घे ना जवळ. कोलंबी.
काय झाली?
हम्म खा तू ते बघ टेस्ट करून.
भाई आता राहत नाहीये. कसे आहे प्रसाद?
एक नंबर, एक नंबर भाई.
हाँ आज
भाई ये इस, इसके हाथ में जादू है.
हाँ भाई, क्या बोल दिया उसने.
तो भांडी घासणारा नाही आलाय
जे दोन मित्र येणार आहेत ते भांडी घासायला येणार आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही भांडी ठेवले. पण ते त्यांनी शाळा केली आमच्यासोबत आणि लेट येणार आहेत ते. पण बघूया त्यांना आल्यावरती जेवढे ते लेट येतील तेवढी भांडी वाढत जातील आणि त्यांना भांडी घासण्या घासायला देण्यात येईल. आणि मेन हे kitchen चे अधिकारी आहेत, अध्यक्ष बोलायला हरकत नाही, कारण तेच सगळं साफसफाई त्यांची चालू आहे. सो आता आम्ही soup पिणार आहे मस्तपैकी. हे पण रेडी झाले. सो आपली ही जी party आहे ती खास हे सगळं आज आम्ही सम ठरवलं की पॉट लंच करूया.
पोटला कुठे तो
बोले तो अपना अपना लाने का और ये करने का, लेकिन ये घर में इसके लिए पूरा सब मिल बांट के लाया है सब, ये पूरा nonveg रेसिपी.
त्याच्यासोबत चाट मसाला काय टाकू?
त्याच्यासोबत हा तुला जसं पाहिजे तसं आहे बघा.
तुझ्यासोबत टाकू
आता आपण पिऊन तुम्हाला सांगूया कसं झालंय ते. आमच्या तिघांचे soup रेडी आहेत आणि विशाल soup घेणार नाहीये. काय झालं?
हा लगेच तू व्हिडिओ करतो ना.
<laughs> आणि चला सांगा आम्हाला कशी टेस्ट आहे ती.
गरम आहे, गरम आहे.
जरा
तेच गरम आहे.
ठीक आहे, मी तुम्हाला आता पिऊन दाखवतो.
काय कशासाठी आणलाय? आधीच आणलं असतं नंतर सांगशील ना.
आ एक नंबर, मजा आ गया भाई.
तुला Maja गेला लगेच घेतलं होती.
घेतलं. अरे भाई पिऊन तर सांग आम्हाला कसं आहे. हा
विषय साईडला कर, विषय साईडला कर.
खूप मस्त आहे.
पण ते <laughs> टेस्ट घेतली का?
गरम आहे पण खूप मस्त आहे, गरम आहे पण खूप मस्त आहे. विशाल भुजेल काढा.
विशाल भुजल के नाम बाई.
हा, विशाल भुजेल काढा.
सो याच्यामध्ये आता आपण हे mutton आहे ना, mutton टाकतो याच्यामध्ये.
हम्म.
म्हणजे ऑलरेडी chicken आहे त्याच्यामध्ये, आता परत mutton टाकतोय.
भेटणार होतो.
आणि ती तोच मसाला आहे आपला, कारण हे स्पेशली आम्ही barbeque साठी बनवतोय. आणि हा एवढा अजून soup बाकी आहे आणि soup एक नंबर झाला आहे. सो आम्ही जेव्हा जेवायला बसू तेव्हा सगळं खाणार आहे. हे आता सगळ्या त्यांच्यासाठी ठेवलं आहे, हे दोघं अजून येणार आहेत त्याच्यासाठी. मी परत हे मिक्सअप करणार. तेवढं तोंडाला पाणी सुटले की आत्ताच बसावं, पण ठीक आहे, तर टायमिंग आपल्याला अजून अर्धा एक तास. सो आपण हे सगळं आता सेटअप केलं आहे.
हॅलो, काय काय
आणि ही जी आपल्याला जी तार लावायला लागणार आहे वरती, म्हणजे इथे सगळे पीस वगैरे होणार, ते तुम्हाला नंतर दिसतीलच.
तू उतरला का?
सो असा काहीतरी जुगाड केला आहे आम्ही.
तू उतरला का?
आणि हे आता पूर्ण आपण मिक्सअप करून घेतलं आहे.
अरे अरे अंकुश पण उतरलाय तिथे.
आणि हे पहिले याला तू हे लावतोय ना, अमूल बटर लावतोय ना त्याला पहिले, त्याला लावून झालं हे असं त्याच्यावरती ठेवायचं मस्तपैकी.
त्याला विचार ना, सर्वोदय नगर नाही सांगतो. एक हे भजी बिजी नको चाकण्याला.
सो इथे बघू शकता तुम्ही त्या तारेमध्ये जी दुसरी जी तार आहे, दुसरी म्हणजे जी लावलेली ती जी तार आहे तिलाच आपण, हां जो जुगाडाची तार आहे तिलाच आपण बघा कसं एकदम prawns,
जुगाड जुगाड जुगाड.
लोड मग त्याच्यावर चालेल.
हे बघा कसं मस्त एकदम हे केलं आहे. आणि मग नंतर ते हा आपलं बटन चालू केल्यानंतर मग ते पण तुम्हाला समजेल की कसं काय ते. ए फॅनवर पडेल यार. ए देखिए भाई,
पोपटीपेक्षा भारी आहे.
पोपटीपेक्षा एकदम रावस असं लाईनीत लावलंय. आता झालंय का भाई? एक जरा हा नाही करायचं, एकदा एक उलटी करून तर दाखव आम्हाला.
नाही, अजून नाही झालं, आताच नाही करायचं ते, अजून थोडा वेळ ठेवायचं, अजून ते करून नको विषय.
हा आणि हे बघा कसं पद्धतशीर हे लटकवलेलं आहे बघा किती. आता जेव्हा खाऊ ना आम्ही तेव्हा एवढा मजा येणार आहे ना, भारी एकदम. क्या बात है, क्या बात है. आणि जर आज जर तुम्ही बघाल तर इथे कोलंबी जी आपली ठेवलेली आहे ती परत एकदा आपण ती गरम केली.
लिंबू बिंबू टाकायची गरज नाही. आंबट आहे.
हा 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 क्या बात है, क्या बात है भाई.
त्याला भिजत ठेवतो.
हम्म पाणी टाकलंय.
आणि ही आमचे जे दोघे जण येणार आहेत भांडी घासू मेंबर, त्यांच्यासाठी त्यांच्या पैकी एकाला मच्छी येते ना.
कुणालाच येत नाही, मलाच करायला लागणार आहे.
चल घे बियर.
ठीक आहे, असू द्या, कोण करेल तेव्हा दाखवेन तुम्हाला. हे आहेत बोंबील आणि मांदेली. सो बघूया. तरी आमचा हा सेटअप आहे इकडे, पूर्ण gallery आमची.
कोण आलं?
हम्म.
सो इकडे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी फ्राय करून टाकले आता. त्याच्यामध्ये बोंबील पण आहेत आणि मांदेली पण आहे ना.
हम्म.
तर आता हे किती वेळ ठेवायचं? पाच दहा मिनटं,
पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनटं ठेवायचं त्या.
हा.
सो अजून आपल्याकडे एवढं आहे आणि हे सगळं रेडी झाल्यानंतर आपल्या मी तुम्हाला दाखवतो त्याची टेस्ट कशी येते. आता ही आपली डिश रेडी झाली आणि एक मी जस्ट अंकुश टेस्ट करून सांगेल.
नाही, तूच टेस्ट कर ना, कशी झाले तूच बघ.
अ,
रुपेश आता टेस्ट करतोय. कशी झाले?
एक नंबर आहे, म्हणजे मीठ आणि मसाला एकदम ओके.
ओके.
ही आपली तंदुरी prawns हे आणि तो वैभव आता टेस्ट करून सांगणार आहे की कशी झाली ती.
प्रॉन
ही शेजवान चटणी आहे ना?
शेजवान चटणी.
ओके,
एक नंबर तंदूर झालेली.
एक नंबर, क्या बात आहे, क्या बात आहे. सो आपला ही सगळी रेसिपी झालेली आहे. सो एकंदरीत आपल्या टोटल तीन का चार रेसिपी झाल्या. एक तर आपले बोंबील फ्राय आणि अ, मांदेली फ्राय झाली, ती लास्टला झाली. अ, एक chicken झालं, अ,
बस.
हम्म, बस बस.
नंतर बार्बिक्यूमध्ये एक तंदुरी
टाकून देऊ नाही, एक ॲट अ टाइम बसेल एवढं टाकून दे.
हा, बस.
prawns हे झाली आणि chicken आणि mutton पण त्यांनी अ, हे केलं, बऱ्यापैकी शिजवलं आणि भारी बार्बिक्यूची ॲक्च्युली आमची
बाई, हे तेल चालेल ना त्याच हाताने?
हो हो.
व्हेज असं नाही ना काय?
रेसिपी आहे ना ती फर्स्ट टाईम होती आणि अ, खूप छान, खूप छान, एकदम मजा आली. आणि इलेक्ट्रिकची barbeque तुम्हाला दाखवली जी खूप भारी होती. आणि अ, जी सोप्या पद्धतीने आपली अ, जी विशालने prawns दाखवली, जी दह्यामध्ये दहीमध्ये मिक्स वगैरे, खूप भारी आहे, मस्त.
पहिलं फिरव फिरव असं. हम्म.